भाजी बनवण्यापूर्वी ही भाजी कोणती आणि त्याचं महत्त्व काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हे आहेत मोड आलेले मेथीदाणे आणि याची जी भाजी आहे ना ती खूप टेस्टी लागते. मेथीदाणे ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणतात. यातले फायबर गुण असतात ते पाचनशक्ती सुधारतात. पण मेथी ही गरम असल्यामुळे ज्यांना उष्णतेचा त्रास आहे किंवा ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी ही भाजी खाणं शक्यतो टाळावं. इथे मी मेथीदाणे स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतले होते. मग यातलं पाणी निथळून कपड्यात बांधून याला मोड आल्यावर याची भाजी बनवायची आपल्याला. मेथीदाणे कडवट चवीचे असतात, पण मोड आल्यानंतर ते कडू लागत नाहीत. आज आपण वेगळ्या चवीची म्हणून ही भाजी बनवणार आहोत. तर चला ही भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. कढईमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरं घातलं. 6-7 लसूण पाकळ्या मी ठेचून कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा घालून अर्धा मिनिट परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. कांदा मऊ होत आला की मग याच्यामध्ये 2 ते 3 कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्या देखील याच्यामध्ये परतून घ्यायच्या. आता कांदा आपल्याला हा फोडणीमध्ये सोनेरी होऊ द्यायचा. कांदा सोनेरी झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि मोड आलेले मेथीदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फोडणीमध्ये आपल्याला ते सुद्धा घालून 1 ते 1.5 मिनिट याला सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचं. आता हे मेथीदाणे मी इथे फोडणीमध्ये घालते, याला सुद्धा मी 1 ते 1.5 मिनिट चांगलं फोडणीमध्ये परतून घेणार आहे. ही भाजी अजिबात कडू होत नाही. आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, पाव चमचा हिंग, लाल तिखट घालते. आधी आपण हिरवी मिरची देखील घातली आहे, त्याच्यामुळे मी एक छोटा चमचा फक्त लाल तिखट घातलं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी शिजण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त आपण याच्यावरती पाण्याचा हबका मारणार आहोत आणि मग झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घ्यायची. मी इथे या भाजीवरती पाण्याचा हबका मारते आणि ही भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेते. मध्ये एकदा मी ही भाजी चेक केली होती. मध्ये एकदा आपल्याला भाजी चेक करून घ्यायची, म्हणजे ती तळाला लागणार नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी खूप वेगळ्या चवीची आणि टेस्टी होते. कोणाला समजणार देखील नाही की तुम्ही ही मेथीदाण्यांची भाजी बनवली आहे. मेथीदाणे गुणधर्माने गरम असल्यामुळे अधेमध्ये 15 ते 20 दिवसातून एखाद्या वेळेला 1-2 चमचे भाजी खायला काहीच हरकत नाही. तर ही aaushadhi bhaji एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर.